महाचिंतनाच्या समारोपीय कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय श्रद्धेय ज्यांच्या विचाराच्या आधारावर चिंतनेमध्ये बळ निर्माण झालेलं आहे ते महामहिम राज्यपाल नाना नावं घेत नाही मी त्यांचं राजस्थानचे राज्यपाल नाना आणि पहिल्यापासून या चिंतनीला सपोर्ट करणारे माजी मंत्री आदरणीय आमदार अर्जुन भाऊ फुतकर समन्वयाची भूमिका ह्याच्या महाचिंतनेमध्ये आहे त्यावेळेस मला भाऊ असं म्हणाले होते की तुम्ही सेतू निर्माण करत आहे मी करत नाही श्री चकद्र स्वामींनी तो केला छोटासा क्षुद्र दिवराचा सेतू त्यातलं एक दगड मी व्हावं असं मला वाटलं आदरणीय बबनरावजी आमदार साहेब आपले लाडके लोणीकर आमदार श्री कुचे साहेब त्यानंतर अनुराधाताई संभाजीनगरचे आमदार आदरणीय व्यासपीठावरील आचार्य प्रवर यक्षदेव बाबा कवीश्वर कुलाचारी दर्याभोकर बाबा आदरणीय वैदेशकर बाबा सर्व संत मंत बंधू आणि भगिनींनो या जालना जिल्ह्यामध्ये एक स्वामींची लिळा आहे लीळा शब्दाचा अर्थ स्वेच्छेचं वर्तन आपण परिच्छेमध्ये आहोत कारण पूर्वक्रमानुसार आपण चालत असतो कसं पडायचं मोटरसायकल हे आपल्या हातात नसतं आणि पडल्यानंतर कळलं की मी इकडं उजव्या हाताला लागलेलं अगोदरच तिकूनच पडलो कारण ते तुमच्या हातामध्ये नसतं आणि अवतार शब्दाचा अर्थ आहे शिडी तिथं उतरायचं त्या ठिकाणी ते स्वेच्छा आहे ईश्वरावतार हा स्वेच्छा आहे आणि परिच्छा माणसं परिच्छेमध्ये जगत असतात दुसऱ्यांच्या इच्छेवर जगत असतात नव्वद टक्के जिवंत आपला असंच आहे हा म्हणतो म्हणून ते करायचं तो म्हणतो म्हणून ते करायचं लोक असं करतात म्हणून करायचं असं आपलं जीवन आहे लोक काय म्हणतील म्हणून कर्ज काढून लग्न करायचं पण स्वेच्छाचं जीवन काय का की सचिन तेंडुलकरचं लग्न शंभर लोकांमध्ये होतं त्याला का बरं वाटत नाही की माझं नाव काय गाव काय आपल्याला काय वाटतं विराट कोहलीचं लग्न पंचवीस लोकांमध्ये झालेलं आहे फक्त कमी खर्चामध्ये का आपल्याला करता येत नाही आणि म्हणून या महाराष्ट्र पुरुषाला दुरुस्त करण्याचं काम सगळ्या संतांनी केलेलं आहे गाडगेबाबांनी स्वच्छता दिली राष्ट्र प्रिय राष्ट्र राष्ट्रप्रेरणा दिली आर एस रेसने एक राष्ट्रनिष्ठा आपल्याला प्राप्त करून दिलेली आहे संतांनी वाङ्मय लिहिलेलं आहे आतून बाहेर दुरुस्ती करण्यासाठी तुकाराम महाराज तर असं म्हटलं की मी माणूस दुरुस्त करतो पापाची वासना नको दव डोळा त्या आंधळा बराच मी अपवित्रवाणी नको माझे कानी बधिर करून ठेवी देवा निंदेचे श्रवण नको माझे कानी बधिर करून ठेवी देवा तू का म्हणे मज अवगाचे कंटाळा तू एक गोपाळा आवडशी हेच माणूस दुरुस्तीची जी प्रक्रिया आहे ना ही विज्ञानाला जमणारी नाही जे वाईट घडतं ते डोळ्यानं घडतं जे वाईट घडतं ते कानानं घडतं तुमचा मोबाईलचा संबंध कानाशी जास्त आहे जे वाईट घडतं ते स्पर्शाने घडतं मला आत्ता भाऊने सांगितले आमचे आदरणीय भाऊ खोतकर भाऊ म्हणाले एका ठिकाणी गेलो जंगलामध्ये कुत्रं धावतो मोठं कुत्रं होतं आणि आल्यानंतर त्याने अशी झेप घेतली माझ्यावर फक्त त्याच्या मानेला मी असा स्पर्श केला बंदूक लावली नाही पिस्तोल लावलं नाही त्या स्पर्शामधली एवढी ताकद की कुत्रं शांत झालं आपले स्पर्शाची संवेदना मेलेली आहे मेलेली आहे आणि ती जिवंत करायची आपल्याला म्हणून काजळा या अगावी आम्ही सुरुवातीला केल्या चिंतनेचा एक छोटा कार्यक्रम केला तिथे ती कार्यक्रम सुरू केला आणि तो केला मी ज्ञानेश्वर महाराजांची ओमी वाचली खूप आवडली मला मी अविवेकाची काजळी फेडूनी विवेकदीप उजळी तई योगिया होई दिवाळी निरंतर विवेकाला प्रकाश असतो आणि त्या प्रकाशातून निर्माण झालेली एक स्तुती असते काजळी काजळी परत परत फेडावी लागते आपल्याला ती कुणालाही लागते संतमंतांना लागते कुठल्या लागते विश्वामित्राला लागली साठ हजार वर्ष प्रचार केल्यानंतर चुकूनही क्षणभरामध्ये ही गोष्ट होती मानवी जीवनामध्ये धोक्याची जी जे जी वळणं आहेत ना हा रस्ता आहे ना मानवाचा चार वळणं आहेत चारवण आहेत जेवणम धनसंपत्ती प्रभुत्वम अविवेकता एकैक एक मप्य समर आम, एक नाशाय चारच गोष्टी माणसाला संपवतात तरुणपणाची ऊर्जा भान राहत नाही धनसंपत्ती पात्राता नसल्यानंतरही त्याला लोक सन्मान देतात त्याची कोण चूक होते मोठी चूक होऊ शकते अविवेकता अविचारीपणा म्हणून क्षणोक्षणी हाची करावा विचार आणि मी ज्यावेळेस काच वेळेला चिंतने घेतले तर या जालना जिल्ह्यामध्ये स्वामींची एक लिळाईन छोटी आणि त्यांचं वाक्य जे आहे ते महत्वाचं आहे ते आपल्या घरानं येत लोकांना हा अवघा जणू ठकला असे याचे ठकफेडिता कवरी नसे हे सगळे लोक फसलेले आहेत ठकलेले आहेत आणि हे ठकलंही आमची थकावट दूर करणारं कोणी नाही आहे पाटलांचं भाषण तुम्ही ऐकलं की कि किती जागी माणूस फसलेला आहे आणि तो फसलाही व्यवस्थित समजावून सांगणारं कोणी नाही आहे कोणी समजावून सांगणार नाहीये तो ठकलाय कोणी पुसे तुझे ठक फेरणारा कोणी नाहीये आणि हा प्रकाश स्वामींनी या ठिकाणी जालना जिल्ह्यामध्ये टाकला आणि तो प्रकाश ज्यावेळेस वेळेस पैठणून तो असा प्रसारित झालेला आहे खूप सुखात जगताय ते स्वामींच्या चरित्र सांगतं ते बोलले कमी आणि जगले जास्त उखुलल्यावर झोप येते त्यांना तिथंही झोप आली पाहिजे तिथेही अपयश नको माणसाला कुत्री बी आली बाळ घेऊन गेली उकळणार रिकमाय थकलं स्वामी त्यात बसले आणि झोपले त्याच्यामध्ये सकाळी उकलल्याची मालकी नेते आणि ती पुंजा टाकते त्याच्यावर राग टाकते गरम गरम राग आणि स्वामी सांगतात की बाई हे सोहम हे सीताचे दिवस ते शियाळे दिवस म्हणजे हिवाळ्याचे दिवस हे घरघरा गर घोरे हे जमलं पाहिजे काही नसताना सगळं तुमच्यामध्ये आहे हे एक महत्वाची ताकद त्यांनी दिली म्हणून महाराष्ट्र पुरुषाला एक आत्मविश्वास आणि बळ आहे ज्ञानेश्वरी आणि ली चरित्राच्या काही लीळा ज्ञानेश्वरी निवाशाला सांगितली तिथे ही ओवी आहे मी अविवेकाची काजळी फेडून विवेक अविवेकाची काजळी फेडतो आणि विवेकाचा विवे दीप मी प्रकट करतो माऊलींनी फार मोठं चांगलं कामे केलं त्याच जागेवर निवासाला स्वामींनी आनंदाचं संक्रमण केलं आनंदाची दिवाळी करूया का अरे काय तुम्ही हे फराळाची दिवाळी करताय कपड्याची दिवाळी ही किती आहे चार पाच दिवस आहे आनंदाची दिवाळी प्रकाशासारखी प्रकाश कधी शिळा होत नाही सगळं शिळ होतं पाणी शिळ होत नाही हवा शिळी होत नाही आणि ती ताज ठेवते तुम्हाला आनंदाची दिवाळी आपण करूया नंतर स्वामींनी जे सूत्र सांगितले महाराष्ट्रामध्ये सूत्रांची पेरणी केलेली आहे ती खूप मुलांची की खूप महत्वाची पेरणी आहे ठक आज आहे त्या काळामध्ये सुद्धा होते ठक नेहमीच असतात स्वामींच्या सहवासामध्ये साडेसहा हजार ग्रंथ लिहिले गेले मराठीतलं जे वेगवेगळे प्रकार आहे साहित्य प्रकार सगळे त्या ग्रंथामध्ये आलेले प्रकार आहेत सगळे प्रकार आलेले आहेत आणि म्हणून वारकरी महानुभाव या दोन्ही संप्रदायाने फार मोठी भूमिका केली के पण वारकरी संप्रदायाची भूमिका अतिशय व्यापक असलेली भूमिका आहे आणि त्यांना चालतं केलं त्यांनी बोलत केलेलं आहे सगळ्या समाजाचं संघटन चोखोबर आहे सावतामाळी सगळ्या जातीचे नरहारी सोनार आधी कानोपात्रा हे सगळं संघटन आणि एकाच वेळेला आंदोलन सुरू झाली इकडे इतक्या अभंग लिहिल्या गेले काय ताकद आहे ती त्या अभंगाने आपलं महाराष्ट्र तरलेलं आहे ऐकायला भेटायचं कीर्तन ऐकायला भेटायचं प्रवचन ऐकायला भेटायचं तेवढं नशीब आमच्या महानुभावांच्या वाट्याला आलं नाही फार उशिरा आम्हाला जागा रे नाही तर नरेंद्राचा रुक्मिणी दरबारामध्ये लिहिले गेले देव रामदेव राजाच्या दरबारामध्ये त्यालाही मोह झाला कार हा अभंगू मजत यावा हा अभंग मला दे माझ्या नावावर कर समर्थ असलेला नरेंद्र सांगतो नाही महाराज आमच्या कवीकुळा बोलू लागेल हे बाजारू कविता आहेत कविता विकतायत आणि जगतायत भले पी एच डी येईल पैसे देऊन पण आम्ही नाही ते करणार हा मी कृष्णाला अर्पण केलेला ग्रंथ आहे तो रुक्मिणी सामोर ग्रंथ त्याच वेळेस इतरांकडे जर पोहोचला असताना आम्ही तो गुंडाळून ठेवला आहोत नाथ महाराजांनी जर वाचला असता तर नाथ महाराज म्हणाले असतं शबास नरेंद्र महाराष्ट्र कन्याचं लग्न दरबारामध्ये लावलंस तो श्रीमंत भाषेमध्ये तो लग्न लावलास शबास तो योग आला नाही आम्ही तिथं पोहचला नाही बऱ्याच गोष्टी अशा आहेत अलीकडे महानुभाव संप्रदायाची एक नवीन रुग्ण चांगली उभी राहिलेली आहे आणि म्हणून चिंतनी अठ्ठावीस वर्षापूर्वी सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला मी चिंतनेचा सा अर्थ सांगतो जीवनी म्हणजे त्या व्यक्तीच्या जीवनाची समग्रता चिंतनी म्हणजे उर्भगामी असलेल्या चिंतनाची परिपूर्णता समग्रता त्याचं नाव चिंतनी आहे चिंतनी म्हणजे सदाचार आणि सदविचाराच आवर्तन याच नाव चिंतनी आहे जीवनीसारखं चिंतनी आहे आणि मुख्य प्रवचनानंतर आश्रम मध्ये जी होत होती ना ती चिंतने त्याच आवर्तन होत होत त्याच आवर्तन होत होत गाय जसं गवत खाते तो तो वेळ गेला दिवसभर गवत खाईन बसल्यानंतर ती जी चिंतन करते ना त्याचं नाव रवंत आहे आपण घेतलं परंतु आपण त्याचं चिंतनच केलेलं नाहीये दररोज एक अभंग जरा वाचला ना त्याचं दिवसभर चिंतन करा एकाच अभंग वाचा स्वामींचा एकच सूत्र वाचा विश्वव्यापी असलेलं हे सूत्र स्वामींच बरं अशी की कमी अक्षरामध्ये बोलायचं चा त्याचं नाव सूत्र आहे आशय समग्र आला पाहिजे याचं नाव सूत्र आहे सारवत असायला पाहिजे याचं नाव सूत्र आहे विश्वत्व नाव सूत्र आहे आंबा मोठा आहे फांद्या मोठा आहे सगळं मोठा आहे परंतु आंबा जो असतो ना तोच गोड आहे साल गोड नाही फांद्या गोड नाही पानं गोड नाही हा सार सगळ्या मोठ्या आंब्याचा रस त्याच्यामध्ये आलेला आहे असं सूत्र अभंगावर बोलणं सोपं आहे जागा खूप आहेत श्लोकावर बोलणं थोडस जास्त अवघड आहे कारण दोन तीन जागा आहेत फक्त सूत्रावर बोलणं फार अवघड आहे कमी जागेमध्ये इमारत उभक उभी उभी करणं आहे कमी जागेमध्ये आणि याला ज्ञानेश्वर माऊलींनी एक ओवी गोड वापरली वृक्ष बनलेला हा महाराष्ट्राचा जो समाज होता ना ज्ञानेश्वरीच्या काळामध्ये काहीच येत नव्हतं आपल्याला कोणीतरी म्हणावं म्हण मग आपण मम म्हणावं कशासाठी म्हणायचं ममचा अर्थ आपल्याला आत्मा न मग आपण आत्मानं म्हणावं डोळ्याला पाणी लावा नंतर आपण डोळ्याला पाणी लाव आपल्या डोळ्याला पाणी लावणारे माणसं डोळ्यांनी स्पष्ट दिसला असा प्रयत्न आपण केलेला नाहीये ते नाही केलं पण एक ओवी गोड आहे ज्ञानेश्वर महाराजांची नवरशी भरवी सागरू आपल्या भावाला विनंती करतात भावाला गुरु आहे भावाला आई म्हटलेलं आहे नवरसी भरवी सागुरु उचित रत्नांचे आगारो भावार्थांचे गिरीवरु निफजवी माय तुम्ही ज्ञानेश्वर महाराजांना माय म्हणतात ते निवृत्तीनाथांना माय म्हणतात प्रत्येक माणसामध्ये हे नाते असतात बापई आई बनतो आई बाहेर निघून गेल्यानंतर बाळाला दूध पाचताना बापई हे वात्सल्य आहे हो जन्म देणारेच आहे नाही हे वात्सल्य आहे आणि म्हणून नवरसी भरवी सा गुरु साहित्यामध्ये नवरस असावे शृंगार हास्य करून रौद्रवीर आणि उचित रत्नांचे आगरु रत्न शब्द असेल काही असेल या यांचा सहवास पाहिजे सत्संग म्हणजे काय व प्रवचन काय नाही आहे सत्संग म्हणजे जे चांगलं आहे त्याचा संघ गायीचा संघ स्पर्शाचा संघ तो एखाद्या व्यक्तीचा संघ असेल तो आम्हाला असेल शेतकरी असेल त्याचा संघ जिथून प्रेरणा आणि ऊर्जा मिळते आपल्याला त्याचा संघ आईचा संघ बहिणीचा संघ हा सगळा सत्संग आहे झाडाला स्पर्श करणं हा सत्संग आहे अरे रतन ताटनचं तो कुत्रा वारला ना गोवा नावाचा कुत्रा ते वारल्यापासून त्यांच्या सहवासादही जवळ बसलेला आहे ते बस यात्रा झाली घरी आला फोड पाहून रडत होता तीन दिवस उपवासी राहिला तीन दिवस शेवटी त्यांनी प्राण सोडला काय तुम्हाला प्रतिसाद देतो झाड तुकाराम महाराज बोलले बोलले वृक्ष बल्ली आमास वगैरे हे या सगळ्यांना बोलकं करणं अन्न ऐकण्याची क्षमता यांच्यामध्ये निर्माण करणं महत्वाचं भगवान श्री चक्रधारी स्वामींनी एक महत्वाचा शब्द वापरला की तुम्ही महात्माय की गा माणसांना सं पाहून साधू संत नव्हते माणसांना म्हटले तू झाला तर महात्मा होऊ शकतोस आता लघु आत्मा आहे महात्मा वाल्याचा वाल्मिकी झाला ना अंगुली मालचा संत झाला ना खूप वाईट माणसाचे चांगली माणसं होतात ना तू महात्मा शक्यताय मी महात्मा की गा तुम्ही चतुर्विदा भूतग्रामा अभय द्यावे काय द्यायला पाहिजे तू अन्न देऊ नको बिना अन्नाचे जनावर जगतात पशु पक्षी जगतात उद्याची चिंता त्यांना नाही कुठे उपस्थित परवाची पुढच्या पिढीची त्या पिढीची त्या पिढीची तुम्ही महात्मे आहात माणसांनो महात्मा चतुर्विध भूतग्रामात दाराज अंड श्वेदस आणि उद्भीज किडे मकडे सगळ्यांना तुम्ही अभय द्या हे तुम्हाला काही मागत नाही त्यांना जगू द्या फक्त डॉक्टर जवळ म्हणतो ना पेशंटला तुम्ही मला सहकार्य करा पैसे द्या असा अर्थ नाहीये काही काम करा असा अर्थ नाहीये तुम्ही शांत राहा हे देणं पेशंटने डॉक्टरला देणं हे महत्वाचं आहे चतुर्विदा बहुत आणि मला गंमत अशी वाटली दोन्ही संप्रदायामध्ये तिकडं पसायदान आहे इकडे अभयदान आहे सुरुवात अभयदानाने झालेली आहे आणि पसायदानाने शेवट झालेला आहे किती गोड आहे शत्रूंनी त्रास दिला तरी त्यांचं नाव पहिल्या सुरुवातीलाच घेतलं जे खळांची व्यंकटी सांगू आपण त्याला बोलवत नाही त्याला पाहत नाही कार्यक्रमात आल्या तरी बोलत नाही कसं डिलीट केलं असेल त्यांनी हे डिलीट करणं अवघड आहे पण शक्य आहे जे खळांची व्यंकटी सांडो त्यांची वक्रता वाकडेपणा किंवा दुर्बुद्धी सांडो तया सत्कर्मी रती वाढो सज्जनांचा विचार नंतर आहे तुम्ही कल्पतरू आहात तुम्ही एक अमुक आहात त्यांचं कौतुक नंतर केलेलं आहे सुरुवात केली दुष्टांचं कौतुक करण्यापासून त्या सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे यातला मैत्र शब्द महत्वाचा आहे तुमचा गुपित मित्राजवळ सांगता तुम्ही जे तुम्हाला बोलायचं ते मित्राजवळ बोलता वनव्यामध्ये गारव्या सारखा कृष्ण अर्जुनाची मैत्री आहे नात नंतरच आहे पहिली मैत्री आहे हा मैत्र बहु ज्ञानेश्वरी सांगितलेला आहे आणि स्वामींनी सगळ्यांना विनंती केली अभयदानाची विश्वात्मकाला प्रार्थना केली फसायदानामध्ये आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती केली चक्कदर स्वामींनी ही तुम्हाला केलेली विनंती आहे दंगल थांबवायची असेल तर शांतता नष्ट करणाऱ्या लोकांची हो मिटिंग घेऊन त्यांच्यावर जबाबदारी टावे टाकावी लागते हे स्वामींना त्यावेळेसच कळलं होतं आणि म्हणून अभय दान महत्त्वाचा आहे तो खातोय ना आरामांना खाऊ द्या भयाचे फोटे दुःखाचे राशी शरण देवाशी जाता भले नाही शरण लोक देवाला जातो तुकाराम महाराज म्हणतात भयाच्या पोटामध्ये दुःख आहे आता माझं प्रवचन चालू आहे डा ड्रायव्हरची चिठ्ठी आली बाबा गाडीतले सगळे पैसे गेले आपले मला बोलता येईल का नाही बोलताना जेवायला बसलो समोर दरवाजामध्ये एक माणूस माझ्याकडे पाहून चाकू देऊन हातामध्ये तू ये बाहेर जेवल्यानंतर मला जेवता येईल का झोपता येईल का मला एक ठिकाणी गेलो खोली दिली शिरूम वगैरे सगळं सगळं असतं बाबा हे सगळी व्यवस्था येते टी व्ही अमुक आहे तमुक आहे आर बर मग येऊ का मग आता येतो बा झोपा आरामशीर काय नाही फक्त इथे एक साप आहे असतो विषारी साप आहे तुम्ही अंग नाही हलवणार तर काही करणार नाही तुम्हाला झोपा शांत झोपा झोपेल का रात्रभर आपण सगळे भयग्रस्त आहोत सगळे प्रत्येकाला डचक काही कुणाचाच कुणावर विश्वास राहिलेला नाही असं जीवन आहे विश्वास निर्माण करायचा आपल्याला आणि पूल बनवायचं आपल्याला आमचे भाऊ म्हटले त्याप्रमाणे चक्रधर स्वामींनी क्षुद्रा नदीवर एक फुलं बनवला ती नदी म्हणजे काय दोन टांगा टाकाव लागत होत्या पण ते मधी माणूस पडत होता एक शिळा होती जवळ ती शिळामध्ये टाकली हिला राम सेतू म्हणू नका नाही आहे तो वेगळा आहे हा सेतू दोन बाजूच्या लोकांना एकत्र आणणार असे तू इकडे ये आम्ही तिकडे येतो स्वामींनी स्वतः ती शिळा बसवलेली गोष्ट छोटी आहे शिळाची तर अप्रतिम आहे फार मोठा आहे आणि म्हणून ती ज्योत आम्हाला पाहिजे ते स्वातंत्र्य आम्हाला पाहिजे आम्हाला वारकरी पाहिजे आम्हाला बसवेश्वर पाहिजे चांगली चांगली माणसं पाहिजेत आम्हाला संप्रदायाच्या वर्तुळातली माणसं नको काल परत भदंत किती छान बोलले विषय किती छान दिला त्यांना आम्ही जागतिक समस्या व त्यावरील उपाय त्यांनी मातीपासून समस्या सांगितली माती खराब केली आम्ही पाणी खराब केला आम्ही आम्ही वृक्ष तोड केली आणि ह्या सगळ्या समस्यावर एक उत्तर सांगितलेलं फक्त प्रेम हे उत्तर आहे क्रोध हे उत्तर नाही क्रोध फाडतं क्रोध जाळत जलील महाराजांचं काळचं कीर्तन खूप छान झालं बंडगर महाराज ही सगळी माणसं ही त्या पुलाच्या कामाला लागलेली माणसं आहे वेगवेगळ्या संप्रदायाची माणसं आमच्यासोबत आहे आणि ते असावं आणि हे खूप फाटलेलं आहे आता खूप फाटलं आहे एवढं शिवणं शक्य नाही पण प्रत्येक समुदायाने संप्रदायानं एक धागा तरी टाचा मारावा अशी विनंती आहे वातावरण चांगलं झाले आज वारकरी महानुव यांच्यामध्ये कुठलंही असं वाकडेपणा राहिलेलं नाही कुठलाही वाकडे मी त्यांच्या कार्यक्रमात का जातो ते आता सगळे सहभागी झाले सगळे समृद्ध झाले हेच करायचं आम्ही ध्येय घेतलेलं आहे अठ्ठावीस वर्षापासून हा कार्यक्रम चालू आहे या ठिकाणी खूप प्रेमळ आहे व लोक खूप प्रेमळ आहे काय थोडंसं बोलायचं बरं बोलायचं मी ज्ञानेश्वरी बोलतो गाथ्यावर बोलतो सगळ्यावर महावीरावर बोलतो बुद्धावरही बोलतो सगळ्या ठिकाणी बोलतो त्यातलं चांगलं चांगलं सांगतो चांगलं कुठं नेऊ कुठल्या एका देशाने मग ते जरी घेतली का अमुक फळाची कुठल्या देशाने असं पंथाने मक्तेदारी घेतले का चांगवलं पण आमच्याकडे सगळीकडे आहे हो तू सगळीकडे आहे बिस्मिल्ला खायच्या सणाशिवाय आमचं लग्न लागत नाही कुठे गेले हो जातीभेद पाकिस्तानची गझल आखल्याशिवाय आम्हाला बरं वाटत नाही आहे कुठे गेले आत्ता एक तब्बलजी वारले आम्हाला वाईट वाटलं त्या वाईटाची जात कोणती होती सौजन्य हे महत्वाचं आहे सगळ्या संप्रदायाचा तो आत्मा आहे आणि म्हणून वेदामध्ये जो मंत्र ओम करवा ओम असं म्हटलंय ओम नो सह भुणक तू सह करवा महे गोड आम्ही सगळे सोबत राहू सगळे सोबत राहू सगळ्याचा विकास करू ईश्वर आम्हाला आशीर्वाद दे आणि शेवटचं वाक्य आहे मा विद्वेषा कोणाचा द्वेष करणार नाही हे संपलं चिंतनेच्या प्रयोग याला यश ये येत आहे आदरणीय श्रद्धे जिथं लिहिलं चरित्र लिहिले लिहिलं आहे त्या ठिकाणची मन मंडळी दर्यापुरकर बाबा यक्षदेव बाबा वायदेशकर बाबा या ठिकाणी आलेले आहेत पुढच्या वर्षाचं नारळ घेण्यासाठी व्याख्यानाच्या सम समारोपामध्ये आपण तो कार्यक्रम करू येत जा खूप लांबून आलेल्या तुम्ही वेगवेगळ्या प्रांतातून आरामाना प्रवास करा वापस जा सगळ्यांना मी एकदा धन्यवाद देतो माझे दोन शब्द सांगतो धन्यवाद बाबा बाबांचं मार्गदर्शन म्हणजे ऐकतच राहावं ऐकतच राहावं बाबांनी आता